वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. माहूर शहर येथे खोदकामात सापडली चतुर्मुखी गणेश मूर्ती. चतुर्मुखी गणेश मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी. पौराणिक भोजंता तलावाशेजारी असलेल्या शिवमंदिराच्या पायरीजवळ सापडली मूर्ती. माहूर शहरातील पौराणिक भोजंता तलावाशेजारी असलेल्या पुरातन भगवान शिवशंकराच्या मंदिराच्या पायथ्याशी पावसामुळे एक दगड वर आलेले काही नागरिकांना दिसले. त्यांनी तेथे कुतूहलापोटी खोदकाम केले. त्या खोदकामात चतुर्थमुखी पौराणिक गणेश मूर्ती दिसल्याने नागरिकांनी या मूर्तीची शिवमंदिराच्या ओट्यावर प्राणप्रतिष्ठा करून स्थापना केल्याने या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.